मी आज खऱ्या अर्थाने पाचोरा आणि भडगाव तालुक्यातील विकास कामांच्या बरोबरच या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्यासह युतीच्या सरकारचे खऱ्या अर्थाने आभार मानण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद आहे. याचं कारणही तसंच आहे की माझ्यासह आपणही पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्षापासून करोडो रुपयाच्या निधीचा जो काही पत्रकार परिषदांमधून मी आपल्या समोर घेतला तर निश्चितपणे एक अभिमान वाटेल, अभिमानाने सांगावंसे वाटेल, एवढा मोठा निधी आपल्या या पाचोरा आणि भडगाव मतदारसंघासाठी आजपर्यंत आपल्या या युतीच्या सरकारने आणि खास करून एकनाथजी शिंदे साहेबांनी या पाचोरा आणि भडगाव तालुक्यासाठी दिला. आणि म्हणून या विकास कामांच्या चर्चेबरोबरच त्यांचं आभार आणि अभिनंदन मी पहिल्यांदा आजच्या या पत्रकार परिषदेत मी या ठिकाणी मांडतो. मी मागच्या आठवड्यामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्या दिवशी ह्या दोघही तालुक्यांसाठी आपल्या या मतदारसंघासाठी जवळपास पन्नास कोटी रुपयाच्या निधीचा गोषवारा मी आपल्या सगळ्यांच्या समोर मांडला. आणि आता दोन दिवसानंतर म्हणजे आठ दिवसानंतर आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये मला सांगताना आनंद होतो की आपली जी जळगाव चौफुली आहे त्या जळगाव चौफुलीपासून तर आपल्या हद्दीपर्यंत म्हणजे पहूरच्या पहिले मालखेड्यापर्यंत जवळपास एकशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचा एडीबीच्या माध्यमातून आपला रस्ता मंजूर झाला. त्याची आता टेंडर प्रोसेसला सुरुवात होईल आणि मला असं वाटतं की येणाऱ्या दीड दोन महिन्याच्या आत त्या कामाला सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर कसगावचा एक रस्ता आहे, कसगाव पासून मग कसगाव, गोंडगाव, कोळगाव आणि शिंदीच्या आपल्या पारोळा तालुक्याच्या हद्दीपर्यंत एकशे चाळीस कोटी रुपयाचा निधी त्याही रस्त्यासाठी मंजूर झालेला आहे. म्हणजे ह्या दोघं रस्त्यांचा आता दुसरा हायवेज आपल्याला म्हणता येईल. नॅशनल हायवेच्या बरोबरीने हा निधी मंजूर होऊन हे दोघही रस्त्यांचा आता शंभर टक्के विषय हा कायमस्वरूपी मार्गी लागणार आहे. याच्या बरोबरच आपण जी काही अनेक गिरणेवरच्या पुलांची मालिका चालू ठेवली त्या मालिकेमध्ये आता अजून एक भर पडली आहे, ती म्हणजे दोघही भातखंडे.
पाचोरा तालुक्यातल्या भातखंड्यातून भडगाव तालुक्यातल्या भातखंड्यात जाण्याकरता जो आपला शेवटचा पूल होता, अर्थात अजून एक पूल राहिलेला आहे, पण आपल्या हद्दीतला तो तिकडचा शेवटचा एक पूल होता, तो देखील मंजूर झालाय. त्याच्यासाठी पंधरा करोड रुपयाचा निधी सीएम जे एस वायच्या माध्यमातून मंजूर झाला आणि त्याचा देखील टेंडर येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्या आत ते देखील निघणार आहे. दुसरा, आता ह्या पुलांच्या बाबतीत आपला एकमेव पूल राहिला आहे तो म्हणजे दोघं बांबरूडच्या हद्दीतला. हा एक पूल आटोपल्यानंतर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्यापूर्वी किंवा स्वातंत्र्यानंतर एकमेव फक्त पूल होता तो म्हणजे भडगावचा. त्याच्या पलीकडे आपल्या ह्या गिरणेवर आपल्या हद्दीत एकही पूल नव्हता. पण आता जवळपास गुढे नावरे, पांढरत निंभोरा, भडगाव वाघ, आझाद चौक ते पेठ, आता दोघही भातखंडे आणि राहिलाय आपला फक्त म्हणजे मायजी उतराण आणि आता राहिलाय दोघही बांबरूड. मला खात्री आहे की येणाऱ्या दोन चार महिन्याच्या आत दोघं बांबरूडचाही पूल आपला मंजूर होईल आणि खऱ्या अर्थाने गिरणा ह्या विषयावरचा रस्त्यांच्या दळणवळणाचा आणि गिरणाच्या म्हणजे प्रवासाचा, गिरणेवरच्या पुलांचा हा विषय येणाऱ्या शंभर वर्षाकरता संपलेला असेल अशा पद्धतीची व्यवस्था आपण पुलांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा विषय होता तो म्हणजे शेत रस्त्यांच्या संदर्भातला, की आपण जर पाहिलं तर आपण शेत रस्त्यांच्यासाठी मागच्या चार सहा महिन्यापूर्वी शंभर किलोमीटरचे शेत रस्ते आपण पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या शेतकरी बांधवांसाठी मंजूर केले होते. आता शंभर किलोमीटर म्हणजे एका किलोमीटरची किंमत ही पंचवीस लाख रुपये, शंभर गुणीला पंचवीस लाख, बेरीज तुम्हीच मारून घ्या. दुसरा एक विषय आहे, आता काही लोकांची पुन्हा मागणी होती की शंभर किलोमीटर झाले, आमचा राहिलाय, आमचा राहिलाय, तर आता आपण जवळपास अठ्ठावन्न किलोमीटर रस्ते, शेत रस्ते हे पुन्हा मातोश्री पानंदमधून मंजूर केलेले आहेत. आणि दुसरं एक पंच्याण्णव पाचचं एक हेड आहे की ते देखील मातोश्रीमधूनच किंवा एम आर ई जी एस मधून पंच्याण्णव पाचचं ते हेड आहे आणि त्या पंच्याण्णव पाचच्या हेडमध्ये गाव अंतर्गत जे काही कामं असतील ते कामं आपण करू शकतो. म्हणून त्याच्यासाठी जवळपास साडेसात करोड रुपयाचा निधी हा आपण पंच्याण्णव पाचच्या हेडखाली या राज्याचे मंत्री आदरणीय भुमरे साहेब यांच्या माध्यमातून आपण हा पंच्याण्णव पाचच्या निधीतून जवळपास साडेसात कोटी रुपयाचा निधी ह्या जवळपास पन्नास गावांसाठी बावीस
शहात्तर किलोमीटर शेतरस्ते.
आणि हे
या जवळपास साडेसात कोटी रुपयाचा निधी आपण त्या पंच्याण्णव पाचच्या हेडखाली मंजूर केलेला आहे. त्याचं देखील टेंडर प्रोसेस आता चालू होणार आहे. माझी ह्या शेत रस्त्यांच्या संदर्भामध्ये सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे. अर्थात मी त्याच्यासाठी सर्व अधिकारी आणि इंजिनियर लोकांची बैठक घेणार आहे. एकशे अठ्ठावन्न किलोमीटरचे रस्ते मंजूर होऊन देखील मला दुर्दैवाने तुमच्या समोर सांगावंसं वाटतं की अजूनपर्यंत एकही रस्ता हा चालू झालेला नाही. म्हणून मी आपल्या माध्यमातून तमाम जनतेला, शेतकरी बांधवांना आव्हान करेल, विनंती करेल की आपण खऱ्या अर्थाने आता आमच्याकडे इतर रस्त्यांची मागणी न येता फक्त शेत रस्त्यांची मागणी येते आहे. तुमच्या मागणीनुसार मी जवळपास एकशे साठ किलोमीटर रस्ते हे मंजूर केलेले आहेत. त्याला आपण जर का तात्काळ चालू केले तर मला वाटतं एक चांगल्या पद्धतीचा विषय आपल्याला शेत रस्त्यांसाठी पाहायला मिळेल. मला दुसरा एक विषय आहे, म्हणजे आता तुम्ही स्टॉप केलं तरी चालेल आणि मग मी घेतो. नमस्कार, आपल्या सगळ्यांचं ग्रामदैवत अर्थातच काकण बर्डी या या यात्रेचा उत्साह उत्सव हा उद्यापासून चालू होतोय. परंतु दुर्दैवाने मी आजपर्यंत एकही यात्रा काकांबर्डीची माझी मिस झाली नाही. परंतु उद्या अधिवेशन चालू होतंय आणि उद्याच नेमकी काकांबर्डीची यात्रा आहे. माझ्या मनात असं होतं की आपण काकांबर्डीकडे मागच्या अनेक वर्षापासून लक्ष घालण्याचा प्रयत्न केला, कारण फक्त पाचोरा तालुकाच नव्हे तर परिसरातून सुद्धा आपले श्रद्धास्थान असलेले अनेक भाविक त्या काकांबर्डीच्या यात्रेला म्हणजेच खंडोबा रायाच्या यात्रेला त्या ठिकाणी येतात, दर्शन घेतात आणि तो जो गर्दीचा ओघ पाहून आपण मागच्या काळात त्याला तीर्थक्षेत्र विकासामध्ये तो स्पॉट घेतला. त्यावेळेस काहीतरी एखाद करोड रुपये त्या मंदिरासाठी आपण खर्च करण्याचा प्रयत्न केला, परंतु तिथं येणाऱ्या भाविकांची गर्दी पाहता आणि या पाचोरा शहरामध्ये एकही स्पॉट असा पर्यटनाचा नाहीये, म्हणून आपण पर्यटन ह्या विषयाकडे लक्ष केंद्रित केलं होतं आणि त्याचाच एक भाग म्हणून काकांबर्डीसाठी आपण पाच करोड रुपयाचा निधी पर्यटनाच्या माध्यमातून मंजूर करून त्याचं टेंडर पण झालेलं होतं. आणि माझ्या मनात असं होतं की आपण यात्रेच्या दिवशी सर्व भाविक भक्तांच्या समोर त्या ठिकाणी आपण भूमिपूजन करू, असं प्लॅनिंग माझ्या डोक्यात होतं. परंतु दुर्दैवाने माझ्या नशिबात नसेल की आपण यात्रेचा लाभ घेऊ शकत नाही. परंतु अधिवेशन आटोपल्यावर जरी यात्रा संपलेली असेल तरी एक सुंदर कार्यक्रम आपल्याला त्या काकणबर्डीच्या स्पॉटवर घ्यायचा आहे. याचं कारण असं आहे की त्या पाच करोडवर आपण थांबलेलो नाही, तर त्या पाच करोड रुपयाच्या पर्यटनाच्या निधीबरोबरच तो जो परिसर आहे तो आपल्याला सुशोभीकरण करायचा आहे. त्याच्यासाठी आपण त्याच ठिकाणी म्हणजे काकांबर्डीच्या खाली आले तर तिथेच आपण पाच करोड रुपयाचं क्रीडा संकुलाचा विषय मंजूर केलेला आहे. त्याचं देखील टेंडर आता काही दिवसांमध्ये होणार आहे. आणि त्या क्रीडा संकुलाला लागून सामाजिक वनीकरणाच्या माध्यमातून आपण जवळपास सात करोड रुपयाचा निधी त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. म्हणजे काकणबर्डी, क्रीडा संकुल आणि त्याला लागून सामाजिक वनीकरण, म्हणजे काकांबर्डीच्या यात्रेला किंवा दर्शनासाठी वर्षभरात कोणीही व्यक्ती त्या ठिकाणी आला तर तो किमान दोन पाच तास त्या परिसरातून बाहेर निघणार नाही, इतकी सुंदर व्यवस्था करण्याचा प्रयत्न किंवा मानस माझा त्या ठिकाणी आहे. आणि त्याचा एक चांगल्या पद्धतीचा सोहळा आपल्याला ह्या यात्रेनंतर घ्यायचा आहे. मी तुर्तास आज या सर्व यात्रेकरूंना, सर्व भाविकांना उद्याच्या काकांबर्डीच्या म्हणजेच खंडोबा रायाच्या यात्रेच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि मी येऊ शकत नाही म्हणून आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.